नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी तुरीचा बाजार भाव नऊ हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी तुरीचा बाजार भाव नऊ हजार पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी तुरीचा बाजार भाव नऊ हजार पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार तुरीचा बाजार भाव नऊ हजार पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामधील मागणी पुरवठ्याची स्थिती व तुरीची बाजारभाव पातळी आणि भविष्यामध्ये वर्षभरात लागणारी तुरीची आवश्यकता आणि आपल्याकडे असणारा उपलब्ध साठा व यंदाचं उत्पादन या सर्वांचा जोपर्यंत आपण सांगड घालणार नाही तोपर्यंत आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही की कधी होणार आता देशातील बाजारात तुरीचा भाव नऊ हजार पार. तर चला या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला तुरीची बाजारभाव पातळी ही सात ते साडेसात हजाराच्या दरम्यान आहे आणि जो तुरीचा बाजारभाव जून महिन्यात आपल्याला साडेबारा हजाराच्या आसपास दिसला होता तो सध्या पाच हजाराने कमी आहे.
यंदाच्या वर्षी तुरीचं जे उत्पादन होणार आहे ते देशामध्ये जवळपास पस्तीस ते छत्तीस लाख टन, आयात ही दरवर्षीप्रमाणे आठ ते नऊ लाख टन, त्रेचाळीस ते चौवेचाळीस लाख टनांचं असणारं यंदाचं पूर्ण आपलं गणित. आपली आवश्यकता आहे सत्तेचाळीस लाख टनांची, गेल्या वर्षीचा शिल्लक साठा शून्य टक्के, याचा जर विचार केला तर तीन लाख टनांचा गॅप पडणार आहे. पण जोपर्यंत आवकेचा दबाव असणार आहे तोपर्यंत तुरीच्या भावाला आधार मिळणार नाही. आणि जाणकारांच्या मते जून महिन्यानंतर जेव्हा फेस्टिवल डिमांड येईल त्याच्यानंतर तुरीचे भाव सुधारतील. याचा एवढाच अर्थ आहे की तुरीचा भाव नऊ हजार होण्यासाठी आपल्याला जून महिन्यानंतरची म्हणजे पावसाळ्याची वाट बघावी लागेल, तेव्हाच तुरीचा भाव या ठिकाणी होणार नऊ हजार पार. विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की तुम्ही तूर विक्री शंभर टक्के टाळा, कारण तुरीचं भविष्य उज्ज्वल आहे एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. पण विचार करून निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात तुरीचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.